आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत बी पी पाटील ज्युनियर कॉलेज.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. बी पी पाटील कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव बसवंत.
निफाड येथे कर्तृत्ववान महिलांचा सन्मान संपन्न. लोकमत सखीकडून कर्तृत्ववान महिलांचा सन्मान सोहळा. जागतिक महिला दिन आणि लोकमत सखीच्या रौप्य महोत्सवाचे औचित्य साधून कर्तृत्ववान महिलांचा सन्मान निफाड येथील श्री लक्ष्मी ग्रामीण बिगर शेती नागरी पतसंस्थेच्या सभागृहात लोकमत सखी सन्मान सोहळा मोठ्या जल्लोषात संपन्न झाला. लोकमत व दीपक बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांच्या संयुक्त विद्यमाने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून निफाडचे पोलीस उपा उपअधीक्षक डॉक्टर निलेश पालवे, न्यायमूर्ती रानडे विद्याप्रसारक मंडळ संस्थेचे कार्यकारी विश्वस्त वि दा व्यवहारे, निफाड येथील निसर्ग पक्षीमित्र मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर उत्तम डेरले, निफाडच्या सब रजिस्ट्रार दीपाली जगताप आदी मान्यवर उपस्थित होते. त्यांनी महिलांच्या कर्तृत्वाचा गौरव आपल्या मनोगतातून व्यक्त केला. तर आम्ही आमच्या आयुष्यात जगत असताना जे सामाजिक कार्य केलं त्याची दखल घेतल्याची कृतज्ञता पुरस्कार्थी स्नेहल निकम यांनी व्यक्त केले. तर पुरस्कार्थी महिलांचे पालक प्रीती बुब यांनी आपले मनोगत व्यक्त करत लोकमतचे आभार व्यक्त केले. या प्रसंगी ॲडव्होकेट निर्मला अरिंगळे यांनी कविता सादर केली. या प्रसंगी सुवर्णा घोडके, श्रद्धा वाळुंज, स्नेहल निकम, सविता डमाळे, अनुपमा घोलप, दीपाली थोरात, रोहिणी उन्हवणे, सृष्टी बुब, जयश्री शेळके, कविता पवार आदी कर्तृत्ववान महिलांचा सत्कार पोलीस उपअधीक्षक डॉक्टर निलेश पालवे, वि दा व्यवहारे, दीपाली जगताप, डॉक्टर उत्तम डेरले आदी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी कार्यकारी संपादक मिलिंद कुलकर्णी व उपाध्यक्ष बी बी चांडक उपस्थित होते. सूत्रसंचालन ॲडव्होकेट निर्मला अरिंगळे यांनी केले.